नमस्कार मैत्रिणींनो, @Aarti's Kitchen27 चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण अगदी झटपट बनणारी अशी चिकन कबाबची रेसिपी पाहणार आहे. अगदी उरलेलं चिकन जरी असलं ना किंवा चिकन जास्तीचं आणलं तर त्यातलं बोनलेस चिकन थोडंसं काढून आपण हा प्रकार करू शकतो. तर इथे मी काय केलेलं आहे, एक मोठा कांदा घेऊन असं चॉपरच्या साहाय्याने एकदम त्याला बारीक चिरून घ्यायचं आहे. कांदा अजिबात मोठा ठेवू नका, बारीक चिरून घ्या, कारण जर आपण कबाब तळताना जर कांदा मोठा असेल तर ते फुटण्याची शक्यता जास्त असते. ठीक आहे, आता त्याच चॉपरमध्ये मी काय केलेलं आहे, आपण जे चिकन घेणार आहे ना बोनलेस, हे असं साधारण 200 ग्रॅम तरी ते चिकन असेल. जेवढं चिकन असेल तेवढा आपला कांदा झालेला पाहिजे. ठीक आहे, आता ह्या चिकनलासुद्धा ह्या चॉपरमध्ये आपण बारीक करून घ्यायचे. तुमच्याकडे चॉपर नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये जरी त्याला बारीक करून घेतलं तरी चालेल, किंवा त्याचा खिमासुद्धा विकत मिळतो तो आणला तरीही काहीच हरकत नाही आहे. मी शक्यतो जास्तीचं चिकन आणलं की त्यातलं बोनलेस थोडंसं काढून घेते आणि अशा प्रकारे टिक्क्या बनवून टाकते. ठीक आहे, आता हे सगळं आपण बाजूला एका मोठ्या बाउलमध्ये मी काढून घेते, कारण आपल्याला अजून काही भाज्या चिरायच्या आहेत ह्या चॉपरमध्ये म्हणून. आता मी इथं तुम्ही भाज्या इथं दुसऱ्या नाही वापरल्या तरी काहीच हरकत नाही. मी इथं ढोबळी मिरची घेतली आहे आणि 5-6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर ढोबळी मिरची एकदम ऑप्शनल आहे, नाही वापरली तरी काहीच हरकत नाही आहे. त्याने टेस्टमध्ये थोडाफार बदल होतो, नसली तरी काहीच हरकत नाही आहे. ठीक आहे, पहा चॉपरमध्ये एकदम बारीक असं ढोबळी मिरची आणि मिरचीचं वाटण झालेलं आहे. पण आता आपण काय करूया, ह्याच्यात मिक्स करण्याऐवजी हा जो खिमा आहे चिकनचा तोच आपण त्या चॉपरमध्ये ठेवूया, कारण आपल्याला ह्या कांद्याचं पाणी पिळून काढायचं आहे. जर कांद्याचं पाणी पिळून नाही ना काढलं तर तुमचं जे टिक्की बनवायचं बॅटर आहे ते थोडंसं पातळसर होतं, ओलसर होतं, मग तुमची टिक्की अशी क्रंचीनेस येत नाही टिक्कीला, म्हणून ह्याच्यातलं पाणी पिळून काढायचे. जास्त वेळसुद्धा तुम्ही कांदा अगोदर चिरून ठेवून नंतर संपूर्ण पाणी काढलं तरी काहीच हरकत नाही आहे. आता त्याच बोलमध्ये मी तो चिकन खिमा, ढोबळी मिरची आणि कांदा वगैरे सगळं घेतले. आता थोडीशी त्याच्यात कोथिंबीर टाकूया, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, 1 चमचा साधारण मी धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर आणि पाव चमचा मिरी पावडर टाकली. त्याचबरोबर अर्धा चमचा गरम मसाला टाकलेला आहे. आता आपण त्याच्यात चवीनुसार मीठ टाकूया आणि एक मोठा चमचा भरून मी आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. आता इथं मी 1 चमचा बटर टाकलेलं आहे, ते थोडंसं मेल्ट करून घेतलेलं आहे. तुम्ही इथं तूप वापरलं तरी चालेल, पण ते नक्की वापरा, तुमची अशी आतून मस्त मॉइस्ट अशी ती कबाब बनले जातात. आता हे मिश्रण छानपैकी मिक्स करून घेऊया. जर तुम्हाला थोडंसं ओलसर वाटत असेल तर इथे मी भाजलेलं बेसन टाकलेलं आहे साधारण एक मोठा चमचा भरून. तुम्ही इथं ब्रेडक्रम वापरू शकता किंवा पाव जर असतील, ब्रेड असतील तर ते सुद्धा तुम्ही मिक्सरला बारीक करून घेऊ शकता. आणि अशा प्रकारे पूर्ण गोळा बनवून घ्या. आता त्याच्या टिक्क्या बनवून घेऊया आपण, म्हणजे याचे कबाब बनवूया. आता इथं तुम्हाला हवा तो आकार त्याला तुम्ही देऊ शकता. जर तुम्हाला अजून ओलसर वाटत असेल तर तुम्ही ते फ्रीजमध्ये सुद्धा थोडा वेळ ठेवून देऊ शकता. इवन कांदा जर तुम्ही अगोदर चिरून घेतला तर तुमचं मिश्रण अजिबात ओलसर राहणार नाही. कांद्यातलं पाणी तुम्ही पूर्णपणे पिळून काढण्याचा प्रयत्न करत जा. ठीक आहे. आता हे अशा टिक्क्या बनवून घ्यायच्या आणि तुम्ही कुठलाही आकार देऊ शकता त्याला. आता मी इथे त्याला आपल्याला शॅलो फ्राय करायचं आहे. तर त्या शॅलो फ्राय करण्यासाठी मी एक पॅन ठेवलेला आहे आणि पॅनमध्ये बऱ्यापैकी तेल टाकलेलं आहे. तुम्ही त्याला अगदी तळून वगैरे घेऊ नका, शॅलो फ्रायच करा. आता त्याच्यावर वरतून थोडंसं तेल लागावं म्हणून मी अशा प्रकारे करते आहे. इथं मीडियम गॅसवर तुम्ही तळून घ्यायचे, अजिबात मोठा गॅस ठेवू नका, कारण आपलं चिकन वगैरे सगळं कच्चं आहे. ठीक आहे, एक 5 मिनिटांनी मी त्यांना पलटी करून ठेवले. पुन्हा 5 ते 7 मिनटं साधारण लागतील. तोपर्यंत मी उरलेल्या टिक्क्या एअर फ्रायरमध्ये आपण करूया. एकदम झिरो ऑइल तुम्हाला लावायचं असेल तर तुम्ही 1 चमचा किंवा ब्रशनी बटर किंवा तेल लावू शकता. आता इथं मी एअर फ्रायरमध्ये त्यांना ठेवून देते. का टाईमचं प्रत्येक एअर फ्रायरच्या वेगवेगळ्या असतात, त्यामुळं तुम्ही टायमिंग पाहू शकता. मी ते 160ला 10 मिनटं ठेवलेलं आहे. तोपर्यंत इकडच्या टिक्क्या पहा आपल्या एकदम मस्त भाजून झालेल्या आहेत. आता शेवटचे 2 मिनटं राहिले असतील, त्यांना असं थोडंसं प्रेस करून घ्या, म्हणजे तुमची टिक्की आतपर्यंत छान तेल आणि कुरकुरीत होते आणि कडक होते, अशी छान एकदम शिजली जाते. अजून 2 मिनटंच आपण ठेवूया, लगेच आपली टिक्की रेडी होऊन जाईल. अजिबात वेळ लागत नाही. साधारण 10 मिनटामध्ये पूर्ण टिक्की तळून होऊन जाते, म्हणजे चिकन त्यातलं शिजलं जातं. ठीक आहे, पहा त्याला कलरसुद्धा छान गोल्डन ब्राऊन आलेला आहे. एकदम मस्त अशा कुरकुरीत अशा होऊन जातात. आता मी त्या काढून घेते. यात थोड्याशा तेल जर जास्त त्यांनी शोषलं असेल तर तुम्ही असं टिश्यू पेपरवर काढून घ्या, म्हणजे त्याच्यातलं एक्सेस ऑइल जाईल. आता पहा इकडे 10 मिनटं झालेले आहेत. इकडच्या वरच्या बाजूने झालेले आहेत, खालच्या बाजूने थोड्याशा मला कमी वाटतात ते. मग आपण काय करूया, त्याला पलटी करूया. या स्टेजला तुम्ही तेल किंवा तूप लावू शकता आणि पुन्हा 10 मिनटं बेक करून घ्या. 10 मिनटानंतर माझी टिक्की एकदम म्हणजे व्यवस्थित शिजलेली होती. मी आतपर्यंत तुम्हाला फोडून दाखवलेलं आहे. कशा वाटल्या तुम्हाला या एअर फ्रायरमधले चिकन कबाबसुद्धा मस्त झालेत आणि हे सुद्धा तळलेले थोडा डार्क कलर आलेला आहे, पण छान झालेत. कशी वाटली रेसिपी? रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.